आज आपण दिवाळी स्पेशल आता ही दिवाळीची दुसरी रेसिपी बघणार आहे, ती म्हणजे चकली. आता चकल्या बऱ्याच प्रकारच्या तुम्ही खाल्ल्या असेल, भाजणीची चकली, पोह्याची चकली, रव्याची चकली, तांदळाची चकली. ह्याच पद्धतीने आज मी एक चकली घेऊन आले आणि तिची बनवायची पद्धत खूप वेगळी आहे, त्यामुळे तुमची चकली शंभर आणि एक टक्का खूप मस्त होते, छान अशी कुरकुरीतसुद्धा होते. तर आवाज ऐकू शकता तुम्ही, आतून पोकळ आणि छान अशी खुसखुशीत चकली आपण आज बघणार आहे. त्यासाठी बघा इथे दोन वाट्या मी तांदळाचे पीठ घेतलेले. आता बघा दोन वाट्या तांदळाचे पीठ म्हणजे ही वाटी माझी पाव किलोची आहे, म्हणजे अर्धा किलो पीठ मी इथे तांदळाचं घेतलेले. त्यानंतर दोन चमचे आपल्याला इथे बेसन घालायचं आहे. आता पोहे खायचा चमचा आहे तेच मी दोन चमचे मी इथे घातलेले, म्हणजे एका वाटीला एक चमचा इतकं बेसन आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला सफेद तीळ घालायचे, थोडीशी हळद आणि त्यानंतर दीड चमचा तिखट घालायचे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर बघा चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा घालायचा आपल्याला, अर्धा चमचा मी हातावर थोडासा मळून घेते, म्हणजे त्याचा स्वाद पण छान येतो आणि खातानासुद्धा ओवा मस्त लागतो. तर आता ओवा आपण त्यामध्ये घातले. त्यानंतर साधं पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. आता इथे आपल्याला गरम पाणी वगैरे काही करायचं नाही, पाणी आपलं साधं आहे तेच मी इथे घालते. थोडं थोडं करत आपल्याला हे पाणी त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे बघा आपण जसं भज्यासाठी पीठ भिजवतो ना सेम त्याच पद्धतीने मी भिजवणार आहे. आता बघा एक ग्लास इतकं पाणी सर्व मी यामध्ये घालून घेतलेले आहे आणि छान असं पीठ आपल्याला हे भिजवायचं आहे. तर बघा मी सर्व पाणी यामध्ये ओतून घेतल्यानंतर आता पाण्याची आपल्याला गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता जे आहे त्याच्यामध्येच मी हे सर्व करून घेतलेले आहे. तर आपण भजे काढू शकतो अशा पद्धतीने हे पीठ भिजलेले आहे आणि ह्याच पद्धतीने तयार झालं पाहिजे. खूप घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, बोट घातलं तर भस्कन त्यामध्ये जात आहे, म्हणजे ह्याच पद्धतीने हे पीठ तयार व्हायला पाहिजे. आता हे साईडला ठेव. दुसरीकडे गॅसवर आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. तर त्यावरती आपल्याला चाळण घालून घ्यायची, ज्यामध्ये आपण वड्या वगैरे वाफवून घेतो तीच चाळण आपल्याला इथे वापरायची आहे. तर आपल्याला पहिल्यांदा चाळणीला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ त्याला चिटकणार नाही. आता आपल्याला ते पीठ त्यावरती ओतून घ्यायचं आहे चाळणीवरती. सर्व पीठ मी यावरती घालून घेते आणि ते थोडंसं पसरून द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे वाफलं जाईल. तर आता मी हे सर्व पीठ यावरती घालून घेते बघा. आणि हे पंचवीस ते वीस मिनटं आपल्याला याची छान वाफ काढायची फास्ट गॅसवरती. आता पंचवीस ते वीस मिनटं मी फास्ट गॅसवरती हे होऊन देते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते, बघू शकतात.
पिठाचा कलरसुद्धा छान आलेला आहे आणि हे पीठ पण व्यवस्थित शिजलेलं आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही चकली केली तर तुम्ही आधी बऱ्याच वेळेस चकली केली असेल, पण ह्या पद्धतीने करून बघा, खूप कुरकुरीत होते आणि खूप मस्त होते. ही अजिबात तेलकट होत नाही किंवा तेलात विरघळत नाही, एकदम मस्त अशी चकली आपली तयार होते. आता याची छान अशी गोळी तयार होते आणि तुम्ही बघू शकतात उन्हातली मी आतमध्ये बघते तर पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे, आतमध्ये कच्चं वगैरे राहिलं नाही. जर कच्चं जर राहिलं तर परत दोन मिनटं वाफ काढू शकतात, पण तुम्ही बघू शकता पीठ व्यवस्थित झालं आहे खालपर्यंत आणि ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. आता दुसरीकडे आपल्याला ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही परातीमध्ये सुद्धा हे पीठ मळून घेऊ शकतात. आता हे मी गॅस बंद करून घेतला, नंतर आता आपल्याला हे पीठ यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे सर्व पीठ आपण यामध्ये गरम गरम असतानाच हे सर्व काढून घ्यायचं आहे. बघू शकता दिसायला कलर खूप सुरेख आलेला आहे, तसंच चविष्ट पण ही चकली बनते आणि खूप खुसखुशीत बनते. ह्या प्रोसेसमुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही एकदा करून बघा, तुम्ही प्रत्येक वर्षी ह्याच पद्धतीने चकली बनवाल, इतकी मस्त ही तयार होते. आता इथे पण आपल्याला साधंच पाणी घ्यायचं आहे आणि एक ग्लास पाणी मी इथे घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झालं की पीठ आपल्याला लगेच हे मळून घ्यायचं आहे. खूप गा थंड पण नाही करायचं आहे आणि खूप गरम असताना सुद्धा मळायचं नाही. आता थोडं थोडं करत मी एक ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे छोटा, आणि आता हे पीठ एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे बघा. आणि ह्याच पद्धतीने झाले झालं पाहिजे, याच्यामध्ये अजिबात गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे आणि पीठ पण एकदम व्यवस्थित सॉफ्ट तयार झालं पाहिजे. आता हे पीठ मी मस्त मळून घेतलं, जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटात मी हे पीठ सर्व मळून घेतले बघा. आता आपण याचा छान असा गोळा तयार करून घेऊ आणि उन्हातली साईडला ठेवून आणि हाताने फक्त आता हे असं मळून घ्यायचं आहे. आणि मळल्यानंतर थोडंसं तेल लावून परत आपल्याला हे चोपडं करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला चकाकीसुद्धा येईल आणि पीठ चिटकणारसुद्धा नाही. आता हे पीठ आपलं इथे तयार आहे, जसं पाहिजे होतं आपल्याला चकलीसाठी सेम त्याच पद्धतीने हे पीठ तयार झालेलं बघा. मी तुम्हाला परत एकदा दाखवते हे पीठ कसं झाले. तर ह्या पद्धतीने आपलं पीठ तयार आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला चकलीचा साचा घ्यायचा आहे आणि चकलीचीच आपल्याला इथे गोल चकती बसवून घ्यायची. त्यानंतर हे पीठ आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता बघा पीठ एकदम मस्त तयार झालेलं आहे, अजिबात हाताला वगैरे चिटकत नाही. ह्याच पद्धतीने हे पीठ तयार झालं पाहिजे. आता आपल्याला हे साच्यामध्ये फूल भरून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या चकत्या जास्त पडतील आणि परत परत आपल्याला भरायला लागणार नाही, म्हणून एक व्यवस्थित भरून घ्या. नंतर झाकण लावून घ्यायचं आपल्याला. नंतर आता बघा एका ताटामध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. तर ह्या पद्धतीने आपली इथे छान अशी चकली येते बघा, अजिबात तुटत नाही आहे, एकसारखी येते आणि तशी दिसायला पण खूप सुरेख दिसते बघा. मस्त काटेरी आपली इथे चकली तयार होते.
आता ही आपण साईडला दाबून देऊ म्हणजे ती निघणार नाही. बोटाने हे अशा पद्धतीने आपल्याला दाबून घ्यायचे आणि ह्या पद्धतीने आपण सर्व चकल्या बनवून घेणार आहे. आणि दुसरीकडे साईडला लगेच आपल्याला तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण की इकडं चक चकल्या बनवल्या की लगेच त्या साईडला आपल्याला दुसरीकडे चकली भाजण्यासाठी सुरुवात करायची आहे. तर आता इथे बघा मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. खूप कडकडीतसुद्धा करायचं नाही आहे आणि खूप कोमट पण नाही आहे. तर आता मीडियम इतकं तेल आपलं मस्त तापलेलं आहे. त्यामध्ये मी गोळी सोडून बघितली तर तेल व्यवस्थित तापलेलं आहे. त्यामध्ये एक एक चकली हलक्या हाताने सोडून घ्यायची. बघू शकतात सोडल्यानंतर असे बबल्स येतात, म्हणजे तेल व्यवस्थित तापलेलं आहे आपलं. आता इथे गॅस आपल्याला खूप फास्ट पण नाही ठेवायचा आणि स्लो पण नाही ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे तळायचे, कारण की चकल्या ह्या मीडियम गॅसवरच तळल्या गेल्या पाहिजे. त्यामुळे काय होतात, त्या व्यवस्थित तळल्या जातात आतून बाहेरून. तुमची चकली तेलकट पण होणार नाही आणि नरमसुद्धा पडणार नाही. तर बघा बबल्स कमी झाले की लगेच आपल्याला दुसऱ्या बाजूने हे पलटी करायचे, म्हणजे चकली पण व्यवस्थित सेट होते आणि चकली दुसऱ्या साईडने सुद्धा तळली जाते. तर आता परत आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा तळून घ्यायचे. असं पाच मिनटं आपल्याला हे तळायचे. खरी मेहनत ही चकलीची तळताना सुद्धा असते. जर चकली व्यवस्थित जर तळली नाही तर ती नरम पण पडू शकते आणि तेलकट पण होऊ शकते. तर आता ही चकली दोन्ही साईडनी आपल्याला व्यवस्थित तळून घेणार आहे आपण. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि अजूनपर्यंत सविता फूड अँड आर्ट ह्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तर आता दोन्ही साईडनी मस्त तळून घेतलेलं आहे आणि कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. बघा मस्त काटेरी अशी आपली चकली इथे तयार आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितली, कुठली भाजणी वगैरे न करता किंवा खिशी न घेतासुद्धा आपली झटपट होणारी ही चकली आहे तांदळाच्या पिठापासून. ही घरी नक्की ट्राय करून बघा. बघा दिसायला पण खूप सुरेख दिसते आणि कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे. मी तुम्हाला एक उचलून दाखवते बघा. छान अशी काटेरी आपली इथे चकली तयार आहे, गोल गोल अशी. आणि जितकी आकारात पाहिजे तुम्हाला मोठी छोटी तुम्ही करू शकतात, कारण की ही बनवायला खूप सोपी आहे. आणि जरी आपल्याला दिवाळीला भाजणी करायला वेळ नाही भेटला तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच ट्राय करू शकतात. आणि आता मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते की ती खुसखुशीत ही झालेली आवाज तुम्ही ऐकू शकतात. हे बघा एकदम अशी मस्त चकली आपली तयार आहे आणि ही घरी तुम्ही नक्की ट्राय करशाल, कारण की ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आता हा तुकडा मी तुम्हाला खाऊन पण दाखवते आणि आवाज कसा आला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जाता जाता लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.